नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये कैलासवासी आर्यारावजी भोशीकर यांचं दुःखद निधन झालं त्यामुळं संचालक व उपाध्यक्षपदाच रिक्त झालेल्या जागेवर आज बैठक होती या बैठकीमध्ये कुठलंही राजकारण न येऊ देता आणि सर्वांच्या सहमतीनं एकमतानं सर्व पक्षाचे मतभेद बाजूला ठेवून मला उपाध्यक्ष म्हणून सर्वांनी सहकार्य केलं त्यांच्या सर्वांचं मी आभार मानतो विशेष खासदार रवींद्रजी चव्हाण यांनी सर्वच नेते मंडळीला भेटून बोलून आणि सर्वांचं सहकार्य घेऊन आजची ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणात पार पार पडत असताना त्यांनी उपाध्यक्ष पदाच बहुमान माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला सर्वच दिग्गज मंडळी असताना सुद्धा त्यांनी दिलं त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो आणि जे काही प्रगती होते या बँकेची त्या प्रगतीमध्ये कुठंतरी खारीचा वाटा आपला असावा आणि त्याचबरोबर जे काही प्रगती होत असताना माझे जे काही सहकार्य सर्वांच्या संचालक मंडळासोबत सोबत घेऊन या बँकेची प्रगती कशी होईल शेतकऱ्याची प्रगती कशी होईल आणि शेतमजुराची किंवा आपल्या जिल्ह्याचं प्रगती पथावर जाणारी बँक तिला सहकार्य सर्वांच्या माध्यमातून केलं जाईल आणि सर्वांच्या माध्यमातून निश्चितपणानं बँकेला एक चांगलं वैभव पूर्वीचे जे काही दिग्गज होते त्यांच्या काळात जे वैभव होतं तेच वैभव प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करणार आहे नाही नाही असं असं काही नाही आमच्या या पाच वर्षाच्या कालावधी जर पाहिला आपण आमची ही बँक प्रगतीपथावरच वर्षावर वरच्यावर वर्षाच्या वर्ष वर्षान वर्ष पुढे जात आहे आणि त्यामुळं तुम्हाला वाटतं तसं एन पी ए जो काय आमचा अठरा टक्के एकोणीस टक्के होता आता आम्ही पंधरा टक्क्याच्या आत आणलेला आहे आणि ह्या पुढे सुद्धा माननीय चेअरमन साहेबांच्या सहकार्यानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालकांना विश्वासात घेऊन या बँकेला अजून एन पी ए कमी करण्यासाठी असेल किंवा प्रगतीपथावर नेण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते आम्ही मिळून करणार आहोत मी पहिल्या प्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की मला तिरुष शाखा आहेत आमच्या बँकेच्या त्या तिरुषत शाखेमध्ये मला पहिल्या प्रथम भेट द्यायचा आहे तिथे लहडी अडचणी जाणून घ्यायच्या आहेत शेतकरी चेअरमन जे काही कोणी आमच्या बँकेचे संलग्न आहेत त्या लोकांशी मला चर्चा करायची आहे आणि या बँकेमध्ये सर्वांना कसं सहभागी करून घेता येईल अजून जास्तीत जास्त यासाठी प्रयत्न करणार धन्यवाद